नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुमच्या सगळ्यांचा आपल्या स्वर्गनगरी कोकणात स्वागत आहे. तर मी आता चाललोय सड्यावरती, सौरभ का घेऊन इलोय आणि सौरभ सांगता मी जर चांगलं दिसत असेल ना <laughs> तरच व्हिडिओ मध्ये घेईन, नाही तर अजिबात घेऊ नको म्हणून, बरोबर ना? आता गपराव की त्या, हा खरा तर सांगलंय तर काय गपराव सांगतं की त्या. तर मी आता ते का घरी बसून कंटाळलेलो, कल असं मालवण का गेलंय ना पूर्ण म, एकटोच बाईक चालवणार असल्यामुळे पूर्ण कड इले कड अक्षरशः. तर असं आता तर मी हय सड्यावर इलोय, तर म्हटलंय पावणे देवीच्या देवळात जाऊन पाया पडून येऊया आणि आजूबाजूचं आमची कलंबा वगैरे सगळा दाखवत येते का इलो. आता आता परत कधी येत काय माहिती नाही. आता दोन दिवसासाठी घाई घाईत इलाव, दोन दिवसासाठी कुंके कुणकेश्वर का जायचा होता तर आधी त्याचा पूर्ण झाला. अजून बाकीच्या पण गोष्टी बघूचो होतो पण वेळ नाही आहे तेवढं आमच्याकडे. हा बघा किती डॅम्बीस आहे. त्याला बोलवलं मगाशी मागे राहिला त्या कुत्री बरोबर आणि आता बोलवलं तेव्हा आला नाही, आता धावत येतोय. चल लवकर ये, चल लवकर. आता आपण पोचलोय वाघोळच्या वाडीत. अं, याला वाघोळीची वाडी का म्हणतात तर ते सांगतो. बघा इथे हे एक छोटीशी गु- गुंफा आहे, गुहा आहे, तर त्याच्यामध्ये हे आता पॅक केलंय. पण हे आमचे असे पूर्वज जे आहेत ते सांगतात की हे जे बीळ आहे ना ते डायरेक्ट कुंभवड्यात जातं. कुंभवड्यात राजापूर तालुक्यामध्ये कुंभवड्या नावाचं गाव आहे, तिथे ते जातं. आणि इथे पहिल्यांदा वाघ बसायचा याच्यामध्ये असायचा, त्यामुळे ह्याला वाघोळीची वाडी म्हणतात. तर ती आता त्यांनी पॅक केली आहे. तर आणि ही इथे विहीर आहे आमची. ते पाणी वगैरे आम्हाला जे लागतं ते इथे इथून सप्लाय होतो. पण इथे पाणी लेवल कमी आहे पाण्याची. मे महिन्यात असं फेब्रुवारी मार्च आला ना की पूर्ण वांदे होतात. आणि ही भारी तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितली आहे, पण त्या साईडने बघितली आहे, तिकडचा जो पूल आहे रस्त्यावरचा तिथून बघितली आहे. ही डायरेक्ट आपल्या जो खाली धबधबा आहे तिथपर्यंत जाते. आता सुकून गेली. पावणादेवी मंदिराचं एंट्रन्स आता नवरात्रीला नवीन बनवलंय. आता वरती दोन हत्ती पण लावलेत आणि एंट्रन्स पण मस्त केलाय, अट्रॅक्टिव्ह दिसतोय. आणि आता मंदिराचं पण काम चालू आहे. सिमेंट प्लास्टर केलं, नवीन डिझाईन पण काढल्यात. तर आता पाच तारखेपासून कलर काम चालू होणार आहे. आता फक्त आता याचं काम चालू आहे इलेक्ट्रिशियनचं. त्यानंतर ते झालं पूर्ण की मग कलर काम चालू करणार आहेत.
आणि हे मागे शेड तर टाकलेलीच आहे. कधी पावसात कार्यक्रम चालू असतात ना, तर त्यावेळी पाऊस लागू नये म्हणून हे शेड टाकली आहे पत्र्याची. मंदिरात गेलेलो, मंदिरात गेलो, दर्शन घेतलं. देवीची पूजा चालू होती. ज्यांची वर्सल असते ती माणसं सकाळी येऊन ठाणे ठाणेश्वरच्या देवळाची आणि पावणे देवीच्या देवळात पूजा करतात. तर ती चालू होती पूजा आता. आता आपण चाललोय जांभीच्या काट्यात आणि तिथून कितपत कलमं आली आहेत बघणार आणि नंतर मग घरी जाणार. कारण का ऊन पण मरणाचा लागता, जेवढी थंडी लागता ना तेवढंच ऊन लागता. डिसेंबर महिना चालू आहे, डिसेंबर जानेवारी. तर कलमांना आता मोहर यायला सुरुवात झाली आहे. तर आता फवारणीची वेळ आहे, एकदम जोरात फवारणी चालू आहे. आणि दुसरं कीटकनाशकांसाठी. आणि हे बघा, हे जाळं लावलेलं दिसतंय का माहीत नाही मला, ट्रान्सपरंट झूम करून बघ दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे जाळं लावलंय. हे वांढरांपासून आणि केळ्यांपासून ते प्रोव्हिजन करण्यासाठी, त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी ही जाळी लावलेली आहेत. आणि ही लय त्रास देतात आमका हे वांढर आणि केळली. आंबो खातात त्याचा काय नाही, पण तो चावतात आणि खाली फेकून देतात. खाल्लंय तर खाऊन दे, तर मग आमचा म्हणणं ता नाही या, पण एक डास मारतात आणि परत या करतात, खाली टाकतात. त्यात असे गडगे वंडावून जाऊचे लागतात. सगळ्यांनी गडगे टाकले नाही ते. कंपाऊंड हवाच, नाही तर मग ढोरा येऊन खातात, त्यामुळे कंपाऊंड या हवाच. कोण कोणा खयच्या काय माहिती, तू सांग आता, माका थोडी कळता. होय ना, माका सगळं मोहरच दिसता. हम्म. पावडर होत नाही रे वेळेवरती. मारू का?
कलमात आलेलो, कलम बघून झाली तर सगळीकडे मोहरच दिसतो. आतापर्यंत कणी फुटली पाहिजे होती, तर कणीचं लांब नावच लांब आहे, मोहरच दिसतोय सगळीकडे. कधी कणी कधी फुटणार, आंबे कधी येणार ते देवालाच माहिती. सौरभला विचार, सौरभ इथे येऊन कसं वाटतंय? अरे सौरभ इथून चल, कसं वाटतंय रे इथे येऊन? हम्म, इथे कॅमेऱ्यात बघून सांगणार, लाजतोय कसला? असा असा जर राहिलास ना मी असाच व्हिडिओ टाकणार, आणि नंतर मला सांगू नको असा का व्हिडिओ टाकला. तिकडे कुठे चाललास? असं तिकडे नाही, इथून पाया पाय वाटेने चल. सौरभ लाजतोय कॅमेऱ्यात यायला, का ते माहिती नाही, आणि मला सारखं सांगतोय की हा लाजतो तो थोडा, असं समोरासमोर हे नाही करत. असं जर कॅमेऱ्यासमोर लाजलास तर होणार कसं? उद्या लग्नाला फोटो कसे काढणार आहेस? हा तो व्हिडिओ शूटिंग करेल तेव्हा काय करेल मग? अर्धा तरी सडा सौरभला फिरवून झालाय, आता घरी चाललोय. दुपारी काकांच्या मुलाचं लग्न आहे तर तिकडे जायचंय. चला तर मग हा व्हिडिओ इथे संपवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की खाली कमेंट करून सांगा. धन्यवाद.
मानवती वेदिका.